लोकसभेत मोठं यश मिळवल्यानंतर आता उद्धव ठाकरेंनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. ठाकरेंनी राज्यभरातील जागांची चाचपणी करण्यास सुरुवात केली आहे. अशात आगामी विधानसभेत ठाकरेंची नजर प्रामुख्याने मुंबईवर असेल असं म्हटलं तरी वावग ठरणार नाही, कारण आगामी विधानसभा निवडणुकीसाठी Shivsena ठाकरे गट मुंबईतील छत्तीस पैकी किमान पंचवीस जागा लढण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळते आहे. वांद्रे पूर्वमधून वरुण सरदेसाई तर दहिसरमधून तेजस्वी घोसाळकर यांना पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. याशिवाय अनेक नव्या चेहऱ्यांना विधानसभा निवडणुकीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून संधी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. मविआत निवडणूक लढवताना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत काही जागांमध्ये अदलाबदल केली जाणार असून मविआच्या बैठकांमध्ये या संदर्भात वरिष्ठ पातळीवर निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाकरेंची नजर असलेल्या संभाव्य जागा कोणत्या यावर एकदा नजर टाकूयात. शिवडी, भायखळा, वरळी, माहीम, चेंबूर, भांडूप पश्चिम, विक्रोळी, मागाठाणे, जोगेश्वरी पूर्व आणि दिंडोशी या मतदारसंघातून Shivsena ठाकरे गट दावा करणार आहेत. अंधेरी पूर्व, कुर्ला, कलिना, दहिसर आणि गोरेगाव हे मतदारसंघ विधानसभा निवडणुकीत Shivsena ठाकरे गटाला मिळावे अशी त्यांची इच्छा आहे. दरम्यान वर्सोवा, वांद्रे पूर्व, विलेपार्ले, कुलाबा आणि वडाळा या मतदारसंघातही Shivsena ठाकरे गटाचे उमेदवार निवडणूक लढवतील असा आग्रही त्यांनी धरला आहे. तसंच चांदिवली, बोरिवली, मलबार हिल्स, अणुशक्तीनगर आणि मानखुर्द शिवाजीनगर असे एकूण पंचवीस जागांसाठी Shivsena ठाकरे गट दावा करणार आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा.